नजर वगैरे जे आपण चेहरेपट्टी म्हणतोय, जसं सांबर असतं का नाही किंवा नीलगाय, त्या पद्धतीचा शरीर बांधा.
नवात
तर हा आहे टग्या. या सगळे मित्रांनो,
पकड आता नाही मारत पण
शेवटचा सेमी होता आजचा वडकीच्या
याला बोलायला ए आंटी,
या आंटी
मैदानातला नववा.
ये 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 सगळी या, काय होतंय
आणि अपेक्षित पण नव्हतं सगळ्यांना की ही गाडी लागल, पण टग्यानं करून दाखवलं. कसं वाटतं तुम्हाला आज?
एक नंबर, काय विषय नाही.
एक नंबर,
गाडी चिठ्ठी आमची निघलेली बाहेरनच, आम्ही याच कारणावर कॅन्सल. पण सोन्या भाऊनी आणि अभिषेकनी चिठ्ठी बघितली त्यांच्या मित्राची आणि गट सकाळी बाहेरनं काढून आता बैलानं सेमी काढला.
म्हणजे बाहेरनं पळायला डेअरिंग केलं.
हो, बाहेरनं पळून गट काढून सेमी काढला.
बऱ्याचदा आपलं बऱ्याच जणांचं असं होतं की नाही का माणसं घाबरतात की बाहेर नको पळायला बिळायला,
आम्ही घाबरत नाही, म्हणजे बैला आपला फुल कॉन्फिडन्स आहे.
म्हणजे डेअरिंग दाखवलं पाहिजे.
डेअरिंग आहे. बैल पुढल्या रानात किती बी टॉपचा बैल असू दे कडेला, पुढल्या रानात गाडी मारणारच, कोण बी असू दे. मग
कुठनं खरेदी केली ते काय?
ही आमची इथं गाव आहे नांदगाव, आबा पवार म्हणून आमचे मित्र आहेत, त्यांच्याकडून एकावन्न हजार रुपयाला खरेदी केलेला आदत असताना.
आदत मध्ये.
आज
पहिलं आता कुठे एवढा आदत मध्ये नाही, म्हणजे दुसऱ्यानंतर जास्त चर्चा आला झालते
आदत मध्ये त्याचं कमीत कमी दहा पंधरा गुलाल आहेत. हो, दुशात बी आता कमीत कमी पंचवीस गुलाल आहेत त्याचं. हो, पण आमच्या इकडे खराड भागात आहेत.
दुशात पण का कराड भागात.
कराड भागात ठाकूर वगैरे संघ भरपूर बैलांसंघ बैल राहिलेला आहे.
आबांच्या ठाकूर बरोबर पळाला आहे.
प्रमुख कुठली कुठली ठळक मैदान त्यांनी हे केली?
ठळक वाठारमध्ये बैलानं दोन नंबर केलेला, तेव्हा दुसरा होता बैल, तेव्हा बकासूरने एक केलेला ना आपल्या बैलानं दोन केलेला, फुरसुंगीत दोन केलेला,
फुरसुंगीत दोन आणि एक नंबर कुठे गेला? पसरणे
पसरणीत एक केलेला.
पसरण्यात पण एक नंबर गेलता का?
करंटली पहिला असतो राहतो करंटली दहा बारा दिवसात राहतो.
किती दिवसांनी काढता काय?
बैल आठव्या दिवशी पळतो.
आज काय वाटतं तुम्हाला रा म्हणजे एवढं मोठं मैदान आहे आणि
हिंद केसरी मैदानात राहून काय वाटतंय?
हिंद केसरी करायचा होता, झाला. पहिल्याच मैदानात हिंद केसरी पळवलं आणि पहिल्याच मैदानात झाला.
हो,
एवढ्या मोठ्या मैदानाला काढला नव्हता जास्त करून.
काढला नव्हता. आणि नियोजन बी बैलाला, बैल एवढा पळतो पण नियोजन बी होत नव्हतं. पण आकाश शेटनी ही आज शिवायचं नियोजन लावलं आणि आज बैल राहिला. बैल माप पळतो पण बैलाला नियोजनच होईना झाले.
बैल पळत असून पण वायदी द्यायला लागत होते का तुम्हाला?
वायदी द्यायला पण तयार आहे, पण बैलच कोण देत नाही ना.
मग आधी वायदी दिली होती तुम्ही?
वायदी नाही अजून तर नाही कुणाला, पण द्यायचा प्रयत्न केला, पण तारखा सांगते बैल देत नाही.
वायदी देऊन पण कोण देत नाही.
कोण देत नाही ना? आता किती दाती झालंय काय?
आता त्यानं श्रीनाथच्या आधी एकदा टाकला, मग आता तिसरा चौ चौथा झालाय.
म्हणजे चौसा झालाय आता.
हा, आता झालाय.
त्याची आपण बघू शकतो शरीर यष्टी नाही का, छातीला वगैरे पण एकदम भारद असते, डबल शिर म्हणतो आपण त्या पद्धतीची त्याची छाती आहे. नजर वगैरे पण त्याची एकदम आणि चाणाक्ष
चाणाक्ष आहे बैल.
चाणाक्ष.
म्हणजे सदैव त्याचं लक्ष आहे खोंडाचं.
हो हो, खालून जेवढा बैल पळतो त्या डबल पुढे पळतो बैल.
साधारण किती एक नंबर झालेत काय त्याचे?
एक नंबर बऱ्यापैकी ते सात आठ एक नंबर आहे.
आदत मध्ये का दुसऱ्यात?
आदत दुसरा, आदत दुसरा मिळून
आदत मध्ये बी पण आणि दुसऱ्यामध्ये दुसऱ्या मिळून मिळून हा एकूण गुलाल बऱ्यापैकी बैलाचे एक चाळीस एक गुलाल आहेत एकूण चाळीस पंचेचाळीस.
आदत दुसरा मिळून चाळीस एक झाले.
हो, आदत पासून.
आज बस हॅलो.
पण आज खरा उजेडात आला ना,
आज खरा हिंद केसरी झाला. हा, उजाडा झाला.
आज खरा उजेडात आला.
आज करा हिंदकेसरी झाला.
म्हणजे सगळ्यांनी कॉन्फिडन्स ठेवला पाहिजे. तुम्हाला चिठ्ठी बाहेर नव्हती, तुम्ही येणार नव्हता, पण जाऊ दे, डेअरिंग केलं, तुम्ही आलात
डेअरिंग केलं ना आम्ही.
डेअरिंग केली म्हणून आज हिंदकेसरी झाला.
हो,
शंभर टक्के.
बाहेर न पळून. पण
तीन चार पैरा आयला मोठ्या मोठ्या माणसांचा आम्हाला इथल्या पण सगळ्यांचा आज पायरा त्यामुळे येतो.
बाहेर पळून
पण आम्ही आमचं डोक्याला नियोजन केलं, चांगला बैल घालून आम्हाला कॉन्फिडन्स होता ह्या बैलावर गाडी राहील.
पैरगरी कोण होता आज?
शिवाय
मुळशीतला बैल होता
मुळशीतला.
त्याचे पण एक साठ सत्तर फायनल असतात त्या बी बैलाच्या.
तो बैल पण चांगला पळवतो शकतो.
पण मोठ्या मैदानाशिवाय चर्चेत येत नाही ना.
नाही, म्हणून तर मग आज डेअरिंग केली.
तेवढं आहे. तुम्ही कुठं पण जाऊन एक करा, काय कोण विचारत नाही, पण मोठ्या मैदानात राहिल्याशिवाय कोण विचारत नाही.
आता आजपासून लय फोन वाजतील तुमचे आहे ना.
कोण येणार की.
कोण कोण नियोजन कोण कोण करत?
नियोजन आकाश शेठ, मी आणि आमचा अविनाश सोनसंग मित्र अविनाश, तिघं मिळून करतो आम्ही नियोजन.
सगळे मिळून करतो.
मूळ मालक कोण आहे याचा? म्हणजे का पोरा पोरात घेतलाय, काय विषय?
नाही नाही नाही, हो का इकडे मूळ मालक हो इथे एक आहेत.
मूळ मालक साईडलाच असतो काय.
बर
मालक आद्यात मध्ये नसतो.
मित्रा, कसं वाटतंय आज बैल मोठ्या एवढ्या मैदानात राहिला?
आज तो रडला.
एक नंबर वाटतंय.
बोल जरा, बोल की, मी लावतो, काय विचारते बोल.
काय बोलू, काय बोलायचं?
आता तुमची तयारी चालली, पाणी वगैरे करायची चालली.
हम्म हो.
त्याला काय आहार वगैरे काय असतो किंवा काय मेडिसिन्स वगैरे चालू असतात?
आहार काय आपलं नाही, मेडिसिन बिडिसिन काय नाही. आजपर्यंत आपला बैल नॉर्मल त्याचा खार खुराक असतो त्याच्यावरच आहे आणि वैरणीवरच आहे.
खुराकात काय करते पद वगैरे
आपली डाळ
रेग्युलरच ना?
हा रेग्युलर.
पहिलवान कट्टा चालू आहे का?
हो,
ते त्याच्यात काय फरक वाटला त्याच्यात? आणि अजून दोन तीन आपल्या भागात बनतात मॅन्युफॅक्चरिंग आहे,
जरा त्याने जरा अंग चांगलं धरतोय आणि खायला पण चांगलं आहे बैलाला, पौष्टिक आहे सगळं.
ऍक्टिव्ह राहते काही
दूध वगैरे काय?
दूध आम्ही असं बाटलीनं वगैरे पाजत नाही, त्याला दोन तीनदा ठेवून बघितलं बकेटात, पण त्यानं काही पिलं नाही.
नाही पहिलं
हा हा.
त्याच्यामुळं नाहीच.
आपोआप त्याचं त्यानं पिलं तर मग पाजा काय हरकत नाही, पण बाटली वगैरे काय आम्ही तसलं काय पाजत.
न पाजून पण कसं होतं, कधी ठसका लागला तर ते त्याच्यामुळे ते निमोनिया वगैरे होण्याची शक्यता राहते आणि ते आणखीन आपण बॅकफुटवर जाण्याची शक्यता आहे.
आमची इच्छा होती, काय आलं तर पुणे भागात आमचा एक बैल होता मोरा म्हणून, तो एक्सपायर झाला.
हा हा
त्याच्यामुळं आमच्या पुणे भागात जरा आता बैल नव्हता आम्हाला पाहायला.
हा
हे आमचे मित्र झिंजवडीतले, त्यासाठी आम्ही त्यासाठी आम्ही खास नियोजन केलं होतं आज राहायचं आहे आपल्याला म्हणून, आणि त्याला यश दिलं आज बैलानं.
हा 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 हा.
बैल आज आमचा एक्सपायर झाला, त्याच्यामुळं त्या बैलासाठी राहायचं होतं आज.
मग ह्याला मागणी पण झाली असेल चांगली.
हो, भरपूर झाली.
नाही, ते एकवीस लाखाला मागितलेला एकाने.
फायनल एकवीस पर्यंत झालं.
मग आता काय द्यायचा विचार आहे का नाही?
नाही, द्यायचा विचार नाही सध्या, बघूया.
चालते, तुम्हाला फायनलला शुभेच्छा देऊन आपण इथं थांबूया.
धन्यवाद, धन्यवाद.